जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य माळशिरस हिंदकेसरीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रथी महारथी आले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीची आणबान शान घरणिकीचा राजा देखील आला आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच प्रश्न पडला आहे की घरणिकीचा राजा आणि ओगलेवाडीचा तेजा नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीची आणबान शान घरणिकीचा राजा व ओगलेवाडीचा तेजा गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 3वरती पाहताना दिसणार आहेत. मित्रांनो, गट क्रमांक 27मध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच सर्जा आणि मथुर पाहिले. मित्रांनो, ज्याप्रमाणे गट क्रमांक 27मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जाने व राहुलभाई पाटील यांच्या मथुरने ज्याप्रमाणे गटाला सुट्टा निकाल घेतला आहे, ते पाहता नक्कीच सेमीला देखील गाडी खूप जबरदस्तरित्या पाहणार, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.